अहमदनगरमधील श्री क्षेत्र शनी शिंगणापूरमध्ये शनिदेवाला आजपासून ब्रँडेड तेलानं अभिषेक घातला जाणार आहे. भाविक भक्तांना आता शनिदेवाच्या मूर्तीवर साधं सुधं सुटं तेल वाहता येणार नाहीये. शनी मंदिर देवस्थान समितीने घेतलेल्या निर्णयाची आजपासून अंमलबजावणी करायला सुरुवात झालेली आहे. दररोज हजारो भक्तांकडून शनिदेवाला तेलानं अभिषेक केला जातो, त्यामुळे मूर्तीची झीज होऊ नये म्हणून ब्रँडेड तेल वाहण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
खाद्यतेल का असावं की की मधल्या काळामध्ये अखाद्यतेल हे शनिदेवाला अर्पण करण्यासाठी लोक आणायचे आणि भविष्यात शनिमूर्तीची झीज होऊ नये ही काळजी देवस्थान विश्वस्त मंडळाने घेतलेली आहे. आणि इथून पुढं शनिदेवाला नामांकित कंपनीचं जे खाद्यतेल आहे की त्याच्यावरती सर्व त्या बॉटलवरती सर्व असलं पाहिजे, व्हेजिटेरियनचा सिम्बॉल असला पाहिजे, एक्सपायरी डेट असली पाहिजे आणि ते ऑइल म्हणजे ते तेल कुठल्या पदार्थाचं आहे, म्हणजे सोयाबीनचं आहे की शेंगदाणा आहे की करडी आहे, ह्या प्रकारचं त्याच्यावरती सगळं लिखित असलं पाहिजे, अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि ह्या निर्णयाचं सर्व भक्तांनी, शनी भक्तांनी स्वागत केलेलं आहे.
यापुढे शनिदेवाला ब्रँडेड तेलाचाच अभिषेक करायचा आहे. यावरून एक मुद्दा असाही चर्चेत आलेला होता की ब्रँडेड तेल म्हणजे फक्त तेल तेच मात्र सही शिक्का मारून नव्या बाटलीमध्ये भरलेलं असं असू नये, खरं खरं ते ब्रँडेड तेल असावं. ते ब्रँडेड या अर्थी की जेणेकरून मूर्तीची झीज होणार नाही, शनिदेवाच्या दगडाची झीज होणार नाही, असं ते तेल असावं, यासाठी हा निर्णय घेतला गेलेला आहे.